शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी कापूस भाववाढीसाठी अनुकूल अशा बातम्या घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ सर्वच बाजार समितीच्या ताज्या कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत खास करून मराठवाड्यातून कापूस शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातम्या येताना दिसत आहे. त्यामध्ये नांदेड असो, परभणी असो, काय काय बातम्या आहेत ते आपण या बातम्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्याकडे कापूस भाव काय भाव चालू आहे कमेंट करा. मित्रांनो, पटापट बघू आपण एक एक बाजार समिती, व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत माहिती देणार आहे. पुलगाव बाजार समिती सात हजार पाचशे एकवीस रुपये जास्तीत जास्त दर चा दर चालू आहे. बार्शी टाकळी या ठिकाणी एक हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा भाव चालू आहे. यावल या ठिकाणी चौऱ्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वर्धा सहाशे पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नासचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट बावीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सिंधी सेलू चौदाशे साठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे एकवीसचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, भिवापूर तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशे दहा रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पांढरकवडा अकराशे अठरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजाराचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणा चौतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार शंभरचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा तीनशे नऊ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे अकराचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा शेगाव एकशे अठ्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार शंभरचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा चारशे वीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार शंभरचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड बाजार समितीमध्ये तीनशे तीन क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे साठ रुपयाचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर तेराशे पंचवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशे पाच रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर भद्रावती बाजार समितीमध्ये तीनशे सहासष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीसचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर एक हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पन्नासचा भाव या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नंदुरबार या ठिकाणी शंभर क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार पाचशे एकवीस रुपये हा जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर खाजगी बाजाराचा विचार केला तर पांढरकवडा या ठिकाणी खाजगी बाजार यवतमाळ सात हजारापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो सेलू परभणी या ठिकाणी खाजगी बाजारामध्ये सात हजार पाचशे एकवीस रुपये हा जास्तीत जास्त दर चालू आहे. मित्रांनो, मराठवाड्यातून दिलासादायक बातमी अशी आहे की सी सी आयची कापूस खरेदी सुरू होणे गरजेचे आहे. काल आपण बातमी बघित बातमीमध्ये बघितले की परभणी येथे कापूस सी सी आयच्या हमीदरात कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. तसेच आता नांदेड बाजार समितीकडून सुद्धा कापूस खरेदी सुरू झालेली आहे. ऑनलाईन नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना आव्हान आहे. भारतीय कापूस निर्गम अर्थात सी सी आयमार्फत नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील कापूस हंगाम सन दोन हजार चोवीसमध्ये सालासर कॉटन स्पिन प्राथमिक लिमिटेड कलादगाव तालुका अर्धापूर येथे बुधवारी तारीख तेरा कापूस खरेदी सुरू करण्यात आली. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून दरवर्षी किमान हमी दरानुसार कापूस खरेदी करण्यात येते. याही वर्षी अर्धापूर तालुक्यातील कलगाव येथे असलेल्या सालासर कॉटन स्पिन प्राथमिक लिमिटेड या जिनिंग प्रोसेसिंगवर सी सी आयच्या माध्यमातून कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.